नमस्कार मित्रांनो, तर नमो शेतकऱ्यांचा हप्ता कधी येणार आहे, तसेच किती हप्त्याचे पैसे यावेळेस येणार आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जुलैमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारा हा अजूनही त्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही. तर अशामध्ये असं होत होतं की का ही नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे का, का सरकारकडे निधी नाही का, कारण लाडक्या बहिणीमुळे सरकारकडे निधी नाही या योजनेसाठी आणि ही योजना बंद झाली अशी बरीच चर्चा चालू होती. तर त्या दरम्यान मागे राज्य सरकारने 1932 कोटीचा निधी हा वितरित केला आहे, त्यामुळे ही योजना बंद झाली असे जे काही म्हणत होते त्या गोष्टीला आता कुठं विराम लागलेला आहे. पण तरी पण हा हप्ता आता कधी वितरित होणार याबद्दल बऱ्याच चर्चा होत आहेत. तर मित्रांनो, कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेलं आहे की 9 व 10 या तारखेला शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा हा पुढचा हप्ता मिळणार आहे. तर 9 सप्टेंबर 2025 पासून हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होणार आहे. ते पुढील 1-2 दिवसामध्ये पूर्ण शेतकऱ्यांना, जेवढे कोणी पात्र शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना हा निधी त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे असं कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि हे हप्ता 92,30,000 पेक्षा जास्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. आणि असे पण म्हणल्या जात होते की काही शेतकऱ्यांचे जे पेंडिंग राहिलेले हप्ते आहेत ते 1-2 हप्ते हे एकदाच आता यावेळेस येतील म्हणून, तर ती गोष्ट खोटी आहे. यावेळेस फक्त एकाच हप्त्याचं बजेट इथे आलेलं आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट आपल्या चॅनलवर येत राहतील, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.